बायोमेट्रिक सर्वे अमुक तमुक या सर्व गोष्टी झाल्यानंतर आणि मी FSI का मी देणार आहे का? FSI देणारं शासनच आहे. शासनाला त्यांनी सांगावं ना, त्यांनी बोललेत ना, मी आता क्लिप दाखवला, त्यांनी बोललंय त्यांनी, तर त्यांनी त्यांनी ते करून आणावं ना शासनाकडनं. मी तर बोलतो मला 2 FSI करून रेग्युलाइज करून द्या आम्हाला, कारण खालचं घर आणि वरचं घर गरजेपोटी बांधलेली घरं आहेत. आता ती गरजेपोटी बांधलेली घरं आहेत आता, म्हणजे खाली एक रूम आहे, वरची एक रूम आहे, मोबदला दोन्ही रूमला भेटायला पाहिजे, ग्राउंड फ्लोअरला आणि पहिल्या मजल्याला. हे बघा, मी काय बोलतो, मी जर सह्या घेतलेल्या आहेत तर त्यांनी चिंचपाडा बाजूला ठेवावा ना, चिंचपाडा हा एरिया बाजूला ठेवावा, त्यांनी बोनकोड्यापासून सुरुवात करावी, तिकडनं सुरुवात करावी ना. करायला कोणी थांबवलं, थांबवलं माझं, पण कुठंतरी सुरुवात व्हायला पाहिजे. माझं तर म्हणणं आहे एका वेळेस संपूर्ण नगरांमध्ये सुरुवात व्हायला पाहिजे, सर्वच नगरांमध्ये सुरुवात व्हायला. विजय चौगुलेचा काय संबंध? मी काय जबरदस्ती केलं, थांबव माझा, बोनकोड्याला तुमचं चालू करा, तुम्हाला पॉझिटिव्ह ना, मग काल कशाला पत्र काढायला पाहिजे? काल पत्र घाईघाईत कशाला काढायला पाहिजे पत्र? विजय चौगुले पीसी घेतो म्हणून झोपडपट्टीचे. आणि सकारात्मक कुठल्याही जर दृष्टिकोन नजरेसमोर नाही आणला तर आमरण उपोषण हे ठरलेलं आहे आणि ठरलेलं आहे. आता प्रकल्पग्रस्तांचा पण काल पत्र काढलंय, गरजेपोटी घरं. आता गरजेपोटी घरं राहिली नाही, गरजेपोटी बिल्डिंग झाल्यात, आता त्या बिल्डिंग रेग्युलाइज करायला पाहिजे. माझी लढाई आमदाराच्या विरोधात आहे, आमदारांनी ते थांबवलंय म्हणून मी आमदाराची लढाई लढतोय. राज्य सरकारनी कुठल्याही परिस्थितीमध्ये हे SRA थांबवलं, सर्वे थांबवलेला नाहीये. त्यांना फक्त काय प्रेशर टॅक्स यूज करून आता काही लोकांचं धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं अशी परिस्थिती आहे, म्हणून कोणी प्रेशर टॅक्स यूज करून त्या गोष्टी केलेल्या आहेत. आमचं म्हणणं आहे ते चालू व्हायला पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीत चालू व्हायला पाहिजे. आता त्यांनी करून आणावं ना, आम्ही मतदान केलंय त्यांना, आमदार म्हणून आम्ही निवडून आणलंय त्यांना. आम्ही विरोधात असेल तर गोष्ट वेगळी होती, आम्ही त्यांच्याबरोबर युतीमध्ये होतो, आम्ही त्यांना सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आम्ही त्यांना मतदान केलंय, मग त्याने आमच्याच उरावर का उठावं? सकारात्मक त्यांनी आमच्याबद्दल करावं. मी सर 1 ऑगस्ट पासून मी उपोषणाला बसणार, आमरण उपोषणाला, जर या गोष्टी तर नाही. कधी कधी घरात सुद्धा थोडा हे करायला लागतं आपल्याला, घरामध्ये सुद्धा जर झालं तर थोडा राग दाखवायलाच लागतो. न्याय जर असं वेगळ्या पद्धतीने एका भावाला वेगळा आणि एका भावाला वेगळा, जर तुम्ही कॉलनीमध्ये वेगळा न्याय देताय आणि झोपडपट्टीमध्ये वेगळा न्याय देताय तर ते करायला लागतं. दोन भावामध्ये जर एका भावाला जर वेगळा न्याय मिळाला आणि एकाला वेगळा न्याय मिळाला तो विरोधात जातो कुटुंबाच्या. तो बघू ना, तो विषय नंतरचा. धोरणात्मक निर्णय नाही येत तोपर्यंत मी नाही आमरण उपोषण मागे घेणार. का नाही सुटणार? सुटणार.
माझं तेवढा मॉरल पॉवर सांगते, ज्या पद्धतीने मी SRA पर्यंत घेऊन आलो, दारात लोकांच्या दरवाज्यात घेऊन आलो नव्या मुंबईचा, 25 25 30 वर्षामध्ये यांनी SRA फक्त बोललेत, फक्त बोललेत, फक्त बोललेत, पण त्यांनी कधी झोपडपट्टीचा सकारात्मक व्हायला पाहिजे असा दृष्टिकोन ठेवलाच नाही आमदारांनी. म्हणून मी हे करतोय आणि होईल. मला माझं मॉरल माझे बोलते नाही, या हाताने देईन नाही तर या हाताने घेईन, हे दोन प्रकार आहेत. आमरण उपोषण या हाताने प्राणाची प्रकार हे नाही करणार, परवा नाही करणार, या हाताने देईन नाही तर या हाताने घेईन, जे होईल ते होईल. आता हे तुम्ही प्रकल्पग्रस्त ते तुम्हाला समजायला पाहिजे आणि आमदारांना समजायला पाहिजे. ही MIDC ची जमीन आहे, MIDCच्या माध्यमातूनच MIDCनीच ही यंत्रणा उभी केली आहे. MMR हा डिसिजन का एकटा नव्या मुंबईवरती नाही आहे. MMR हा फक्त मुंबई सोडून MMR हा नवीन झालेला आहे. प्रकल्प अन्याय होतोय, काय होतंय हे कोणी हे करायला पाहिजे, ते आमदाराला समजायला पाहिजे, आमदारांनी बोलायला पाहिजे. मी काय बोलणार आहे त्याच्या झोपडपट्ट्यांसाठी लढाई माझी मी लढतोय. त्या ते जमीन त्यांची असेल, शासनाची नसेल, त्याची असेल, त्यांना मोबदला देण्यासाठी आमदारांनी लढाई लढायला पाहिजे. ते ना गावठाणामध्ये नाही प्रकल्पग्रस्तांना न्याय देऊ शकत, ते इथं काय देतील?